पब्लिकचं महाराष्ट्रात त्याची एक अशी ओळख आहे की पब्लिकचं भितर म्हणून राजाला ओळखते ते.
हां.
त्याची खासियत आहे, पब्लिक जेवढा असेल तेवढा बैल जास्त पळतो.
तर याच्या पुढे मुंबईमध्ये येणार का?
येणार आहे बैल, आमचं शेटच्या मुलासोबत तसं बोलणं झालंय, येणाऱ्या सीझनला बैल मुंबईला तुम्हाला पळताना दिसेल.
हां. करत होता पंढरीशेठ फडके यांनी वीस लाखाचा करार केला होता.
हा,
मला वाटतं महाराष्ट्रामध्ये पहिलाच बैल असेल की आता इतकं मोठं करार झाला.
आणि एक आमचे एक खंत राहून गेलं की शेटला आमच्या राजाची बिंदूर बघायला भेटलं नाही.
अ, सोनारपाडा सोन्या आणि अ, राजा यांचा फेडा पळणार होता.
हा हा अच्युतचा चांगला ड्रायव्हर आहे, नामवंत ड्रायव्हर आहे, महाराष्ट्रातला एक नंबरचा ड्रायव्हर आहे.
हां.
आणि आमचं चांगलं नशीब की आज अच्युतनं गाडी आणली. आम्हाला एक अशी इच्छा आहे की आमचा आमासनी आमच्या बैलावर आप्पाचा कायम आशीर्वाद राहावा आणि अशीच गाडी पळत राहावी, आम्ही गोलात कायम राहावं.
आम्ही चांगल्या पळालोय. हं. हां. नमस्कार दादा.
नमस्ते.
दादा, काय सांगाल आजच्या नियोजनाबद्दल?
आज स्वतः मालकांनीच एम एम नानात नियोजन केलं होतं आज पायऱ्याचं.
हां.
घरणिकेचा राजा घातलेला, चांगलं नियोजन झालं, गाडी चांगली पळाली.
याच्या आधी कधी गाडी पळाली ती?
नव्हती पळाली, आज पहिल्यांदाच पळाली गाडी,
आजचा स्पीड कसा होता राजाचा?
चांगली पळाली गाडी, स्पीड लागलेली चांगली.
दादा, जेवढी राजाला पब्लिक असेल तेवढा राजा पळतो, त्याबद्दल काय सांगाल?
पब्लिकचं महाराष्ट्रात त्याची एक अशी ओळख आहे की पब्लिकचं भितर म्हणून राजाला ओळखते ते.
हां.
त्याची खासियत आहे, पब्लिक जेवढा असेल तेवढा बैल जास्त पळतो.
दादा, पब्लिकला दचकत नाही का राजा?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही का? दादा, आतापर्यंत राजामध्ये कोणकोणते पैरे झाले आता?
पैर बऱ्यापैकी चांगल्या पायऱ्या पायऱ्यातून पळालो आहे. शिरसोडची रायफल, सुंदर मागड्या त्यांचा चांगले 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 पैर आज घरणिकी संघ पळालो, लारा संघ पळालो आहे, भरपूर चांगल्या बैलातून पळालो.
हां.
आज राजा स्पीडनं पळाला, फ्रेश आहे बैल जरा.
हां.
सकाळ मैदानात आल्या फ्रेश वाटत होता, चांगला आहे बैल जरा, आज प्रतिसाद चांगला आहे त्याला.
दादा, मधल्या कालामध्ये राजाचा गुलाल सुद्धा पडत होता. राजा कधी कधी गटाला मार घ्यायचा, कधी सेमीला मार खायचा. काय झालं होतं?
आणि मधल्या काळात जरा बैल आजारी होता, जरा बैल छातीत भरलेला, त्यामुळे जरा गॅपवर ठेवलेला बैल. आता जरा बैल चांगला झाला, फ्रेश झाला बैल.
करत होता पंढरीशेठ फडके यांनी वीस लाखाचा करार केला होता.
हां
मला वाटतं महाराष्ट्रामध्ये पहिलाच बैल असेल की आता इतकं मोठं करार झाला, त्याबद्दल काय सांगाल?
हो. नाही, राजाचं स्पीड बघून, राजाची जी पळायची हॉबी आहे ती हॉबी बघून शेट बैलावर म्हणजे आकर्षित झालं होतं, त्यामुळे शेटनं महाराष्ट्रात टॉपचा करार आमचं केला.
हां. हां. हां.
आणि एक आमचे एक खंत राहून गेलं की शेटला आमच्या राजाची बिंदूर बघायला भेटलं नाही, शेटचं दुःखद निधन झालं.
हां.
पण जेवढं जेवढं करार झाल्यापासून जेवढं विजय आम्ही घेतले आणि शेटचं निधन झाले तेव्हापासून सगळं विजय आम्ही शेटला समर्पित केलेत.
हम्म. हम्म. हां. तर अजूनपर्यंत अं, शेठच्या नावावर नावाने पळत चालतंय.
हो, अजूनपर्यंत शेटच्या नावानेच बैल पडतोय.
तर एक कुठेतरी खंत झाली की तो बैल मुंबईमध्ये आला नाही, तर याच्या पुढे मुंबईमध्ये येणार का?
हो, येणार आहे बैल, आमचं शेटच्या मुलासोबत तसं बोलणं झालंय, येणाऱ्या सीझनला बैल मुंबईला तुम्हाला पळताना दिसेल.
हां. दादा, याचा आधी नियोजन झाला होता शेटणीच अ, सोनारपाडा सोन्या अ, राजा यांचा फेडा पळणार होता, पण अ, काहीच कारणातून तो फेडा कॅन्सल झाला, तर त्याबद्दल काय सांगता?
हां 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 हो, कॅन्सल झाला. नाही, सगळं कन्फर्म झालं होतं, पण शेटचं दुःखद निधन झाल्यामुळे सगळं थांबवलं.
हं.
कारण फडके साहेबांचं जे कुटुंब आहे ते दुःखात आहे, त्यामुळे त्यांनी सांगितलं की जरा दोन तीन तीन महिने थांबा जरा, आपण बैल शंभर टक्के मुंबईला पळणार आहोत, पळणार आहे बैल शंभर टक्के.
हं. हां. तर तर आता शेवटचा एक महिना राहिला आता मुंबईमध्ये पळण्यासाठी, कारण की मुंबईमध्ये पाऊस अ, एका महिन्यामध्ये चालू होणार,
नाही नाही, ह्यो सीझन राहिला, पण आता पुढच्या सीझन तर येणार सीझन तर बैल शंभर टक्के मुंबईत पळेल.
म्हणजे याच्या पुढच्या वर्षी पण पळू शकतो.
हा,
तर आता अ, राजामध्ये अशी कोणती खा खासियत आहे?
राजा जेवढं पब्लिक लागेल बैलाला तेवढा बैल रान दुम दुम असतो.
हां. आतापर्यंत कोणकोणते असे नामवंत गुलाल घेतले राजाने?
चांगल्या चांगल्या मैदानात राहिलेला बैल आहे, फ्लॅटच्या मैदानात मी गुलालात राहिलेला बैल आहे.
हां. जरा आम्हाला याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या ना.
ही आपण आदत असतानाच खरेदी केलेला बैल आहे.
हां.
पहिल्यापासून म्हणजे ॲक्टिव्ह आहे होता बैल पहिल्यापासून, आणि हल्लीकरण जातीचा बैल आहे, वेगळीच जात आहे एक पळायला म्हणजे कधी असं म्हणजे रिवर्स वगैरे येणं ह्या त्याला म्हणजे असं काय त्याच्यात दिसून येत नाही.
हं. हां. हां.
एकदा पळायला लागला पळणारच बैल असा विषय आहे.
दादा, घरी का स्वभावाला कसा आहे?
बैल पहिल्यापासून अशी म्हणजे उर्मट आहे, धरून देत नाही दोघा तिघाला बैल.
हां.
बैल झुपताना जरा दम होतोच आपला.
दादा, तुमच्या पाठीमागे संपूर्ण टीम असेल, त्याबद्दल काय सांगाल?
ही पोरं पहिल्यापासून बैला संघ असते ती, आणि मैदानात गेले की एका जीवाने एक निष्ठेने काम करते ती, बैला संघ कायम कंटिन्यू सोबत असते ती, आणि तळमळीनं मैदानात पळून काम करून आनंद घेते ती.
हां.
गाडी शंभर एक गुलात राहते.
दादा, आपली गाडी कोणाच्या नावाने बोलते?
आपली गाडी कुमारी वैष्णव मोहनराव मदने आणि कुमार टायगर गुरुनाथ फडके वगैरे पनवेल.
हां. दादा, आज गाडीवर अचूक ड्रायव्हर होता आणि चांगली गाडी पळाली, त्याबद्दल त्याबद्दल काय सांगाल?
हा हो, चांगली गाडी पळाली. अच्युतचा चांगला ड्रायव्हर आहे, नामवंत ड्रायव्हर आहे, महाराष्ट्रातला एक नंबरचा ड्रायव्हर आहे.
हां.
आणि आमचं चांगलं नशीब की आज अच्युतनं गाडी आणली, आम्ही चांगल्या पायऱ्यात पळाली. आज शंभर टक्के आम्हाला खात्री आहे की आम्ही शंभर टक्के आज गुलात राहू.
हं. आजचा पैरा पण चांगला पैरा आहे.
हो, चांगला पायरा आहे. आपल्या गाडीवर ड्रायव्हर आज अच्युत आणल्या गाडी.
हां.
ह्याच्या आधी आपला बारीक ड्रायव्हर शिरदस्तीकर, छोटा ड्रायव्हर कोराळे, परत आज दोनराम ड्रायव्हर आमचं पेटनाका, परसू ड्रायव्हर चिंचनेरकर, बऱ्यापैकी नामवंत ड्रायव्हर आपल्या गाडी सगळे असतात.
हं. हं.
काय असं नाही की बाबा एक ड्रायव्हर आपल्याकडे आहे.
आणि सुट्टी मेकर?
सुट्टी मेकर आपल्या तुषार साबळे म्हणून आहेत, लेंगरेचे दादा गुजले म्हणून आहेत, सागरमधने आहेत लेंगरेचे, चांगले सुट्टी मेकर आहेत चांगले.
हं. हं. दादा, मागच्या दोन महिन्या पाठीमागे गेलो तर राजाने धुमाकूळ घातला होता, त्याबद्दल सांगा ना.
हो, आता म्हणजे त्यावेळी राजा फॉर्मला होता ना, अजून सगळं राजा फॉर्मला आहे. जरा एक मधल्या काळात राजा आजार असल्यामुळे जरा शांत होता, पण आता शंभर एक राजानं नवीन पर्व नवा पर्वाचा नवा शिलेदार नवीन त्या ताकदीने नव्या त्या मैदानात उतरलाय, आणि शंभर एक खात्री आहे की इथनं पूर्ण येणाऱ्या दिवसाचं राजा धुमाकूळ घालेल.
हां. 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 दादा, तुम्ही जेवढे पण गुलाल घेता तेवढे आपण समर्पित करता, अं, त्याबद्दल काय सांगाल?
सगळं समर्पित केले त्यांनी. आणि आपांचं तसं झाल्यापासून आमच्या मनात एक अशी इच्छा आहे की आमचा आमासनी आमच्या बैलावर आप्पाचा कायम आशीर्वाद राहावा आणि अशीच गाडी पळत राहावी, आम्ही गोलात कायम राहावं.
हं. हां. हा, ठीक आहे, इतका वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.